चला आज आपण झटपट बनवूया रव्याचा केक, एक नंबर असा परफेक्ट. तर रव्याचा केक बनवण्यासाठी मी इथे घेतले दोन बिस्किटचे पुडे घेतले होते. हे हॅपी हॅपी बिस्किट आहे, तर दोन बिस्किटचे पुडे आपण घेतलेत, पाच पाच रुपयावालेच आहेत. आता हे बिस्किट आपण मिक्सरला याची बारीक अशी पावडर बनवून घेऊया. मी दोनच घेतले, तुम्ही जास्त घेतले तरी काय हरकत नाही. आपण याच्यात रवा वापरणार आहोत म्हणून मी दोनच घेतलेत. आपण रव्याचाच केक बनवतोय, पण चॉकलेटचा फ्लेवर होण्यासाठी मी इथे दोन बिस्किटचे पुडे वापरले. आता इकडे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण घेऊया. बारीकवाला रवा आहे त्यामुळे मी मिक्सरला बारीक नाही केला. आता दीड कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे आणि रवा छानपैकी आधी चाळून ठेवलेला आहे मी. मस्त असा रवा घेतल्यानंतर आपण जी मिक्सरमध्ये बिस्किटची पावडर केली ना ती टाकायची याच्यामध्ये. आता एक अर्धा कप मी इथे घेतलं आहे, पिठी साखर होती माझ्याकडे तीच घेतली. तुम्ही खाली साखर टाकली तरी काही हरकत नाही. आणि फक्त पाच ते सहा चम्मच घेतले इथे रिफाइंड ऑइल, कुठलंही फ्लेवरचं घेऊ नका, प्लेनवालं तेल घ्यायचं इथे आपल्याला. आणि एक कप दूध घेतले. आता आपण अर्धा कप पहिले टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं, मग अर्धा कप टाकूया. खूप छान हा केक लागतो खायला आणि झटपट बनणार आहे. तुम्ही मुलांना झटपट असं बनवून देऊ शकता. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकायचं आहे. दही अजिबात आंबट नाही घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये व्यवस्थित असं एकदम, अजिबात त्याच्यात गाठी काही राहिलं नाही पाहिजे, प्लेन झालं पाहिजे. दही आपल्याला छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी हे रवा भिजवण्यासाठी आपण असंच झाकून ठेवूया याला. म्हणजे रवा जास्त छान फुलला ना तर आपला केक एकदम परफेक्ट असा मस्तपैकी बनेल. अर्धा तास नाही तर तुम्ही वीस मिनटं तरी कमसे कम रवा भिजू द्या. हे पहा अर्धा तास झाल्यानंतर बघा आपला रवा मस्त फुलला आहे. आता याच्यामध्ये मी एक इनोचं पाकिट टाकते आणि इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण इथे दोन चम्मच टाकूया दूध. तुम्ही दूध या तर पाणी काही वापरलं तरी चालेल. आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित इनो याच्यामध्ये. आणि हे सगळे प्रोसेस करायच्या आधी, इनो टाकायच्या आधी आपल्याला जे भांड्यामध्ये आपण बनवणार त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त ग्रीस करून ठेवायचं आहे पहिलंच. आणि भांडं गरम करायला मांडायचं ज्यात तुम्ही बेक करणार आहात ते. ते पहिले प्रोसेस करायच्या नंतरच इनो टाकायचा आहे. आता मी दोन्हीही केले आधी. आता बघा मस्त असं मिक्स झाल्याच्या नंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं आहे ना त्या भांड्यात आपण पटकन असं ट्रान्सफर करूया हे, नाहीतर इनोचं ना एअर निघून जातो. आता मी इथे कुकरचा डब्बा घेतला आहे, केक टिन पण आहे माझ्याकडं, पण मी कुकरचा डब्बा घेतला आहे. सगळं बेटर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडेसे वरून बदाम टाकू आणि गरम टोप आहे एकदम, आता याच्यात आपण हे झाकून ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं गॅस फास्ट करायचा आणि याला तीस ते चाळीस मिनटं लागतात बेक व्हायला, त्याच्या आधी अजिबात खोलू नका. आता बघा इथे मला चाळीस मिनटं लागलेत पूर्ण. बघा चाळीस मिनटानंतर आपला केक बघा एकदम परफेक्ट असं झालं आहे. आता मी काढताना केक ना व्हिडिओ स्टॉप झालेला बघा, काढून घेतल्यानंतर बघा केक आपला एकदम स्पॉन्जी झाला आहे आणि छानपैकी असा सॉफ्ट आणि गोडेला पण एकदम परफेक्ट असा झाला होता केक. हे बघा परफेक्ट असा केक आपला तयार आहे झटपट असा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि सर्वांना हॅपी क्रिसमस. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.